सोलापुरातील एस.एस.साबळे वीरशैव ट्रस्ट व बनशेट्टी आप्पा प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही कुंभारी येथील श्री नरसिंहानंद बहुउद्देशीय सांस्कृतिक मंडळाच्या वतीने ब्रह्मलीन सद्गुरू नरसिंहानंद गज्जल महाराज यांच्या नेतृत्वात सुमारे आठशे ते साडेआठशे भाविक ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगाची प्रदक्षिणा करतात. यामध्ये प्रामुख्याने कुंभारी विडी घरकुल परिसरातील तेलुगू भाषिक भाविक येत असतात. सोलापुरातील सिद्धरामेश्वर महाराजांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगापैकी शिवानुभव मंगल कार्यालयातील अतिथी गणपती व कामेश्वर लिंगाच्या दर्शनासाठी हे भाविक प्रतिवर्षी येत असतात. या भाविकांना माजी महापौर सौ शोभाताई श्रीशैल बनशेट्टी यांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप करण्यात येत असते. ते यंदाही करण्यात आले. यावेळी माजी महापौर शोभाताई बनशेट्टी यांनी सर्व भाविकांचे स्वागत करून पवित्र श्रावण मासाच्या शुभेच्छा देताना आपण सोलापूरकर अत्यंत भाग्यवान आहोत, कारण आज देशभरात पावसाने थैमान घातले आहे आणि अनेक ठिकाणी अनेक लोकांचा मृत्यू होत आहे व अनेक लोक जखमी होत आहेत, तसेच त्यांच्या मालमत्तेची नासधूस होत आहे. परंतु सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या या अडुसष्ट लिंगाच्या कक्षेमध्ये हे सोलापूर शहर आहे आणि कुठलीही आपत्ती सिद्धरामेश्वरांच्या आशीर्वादाने सोलापूरकरांवर आली नाही. ही सिद्धरामेश्वर महाराजांची सोलापूरकरांवर कृपाच आहे. अशा या सिद्ध केलेल्या अडुसष्ट लिंगाची प्रदक्षिणा श्रावण मासात करणे हा एक वेगळाच अनुभूती देणारा आशीर्वाद आहे. अशा या अडुसष्ट लिंगाच्या प्रदक्षिणा करतेवेळी भाविकांना जेवणाची सोय करण्यासाठी आमच्या ट्रस्टचे चेअरमन सिद्धाराम साबळे व हॉल हॉल उपलब्ध करून देतात व बनशेट्टी आप्पा प्रतिष्ठानतर्फे त्यांच्या जेवणासाठी सोय केली जाते. याचा आम्हाला अत्यंत आनंद व समाधान होते, अशी प्रतिक्रिया याप्रसंगी व्यक्त केले. नरसिंहानंद संस्थेचे अंजनेलो दुस्सा यांनी बनशेट्टी प्रतिष्ठानच्या कार्याचे कौतुक केले. ट्रस्टीचे धर्मकार्य अखंडित सुरू सुरू असून हे कार्य असेच अखंड होत राहो अशा शुभेच्छा देऊन नरसिंहानंद संस्थेच्या वतीने आभार व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महेश पात्रीकर, गीताबाई मुदळकर, पूनम विटकर, सुमन इरकल यांनी परिश्रम घेतले.
म्हणजे आपण ह्या नगरीत राहतो आणि त्यामुळे आम्हाला जे काही संकट आहे आमच्याकडे सिद्धेश्वरांनी होऊ देत नाही. आणि तुम्ही आता तर तुम्ही पाहताय सगळीकडे चोहीकडं पावसाचं थैमान आहे, पाणी वाव घर वाहून चालले, पण आपण सुखरूपच सोलापुरात आहोत, सोलापूरच्या नगरीत आहोत. महादेवानी शिव शिव शिवशंकरांनी आम्हाला इतकं मोठं आमचं भाग्य आहे या ठिकाणी आपण सोलापूर शहरात राहतो. या मला असं वाटतं की हा श्रावण मास अतिशय उत्तम आणि मंगलमय या ठिकाणी सोलापूर शहरात झालेला आहे. आणि असंच आपण आयुष्यभर ह्या शिवनामाचा जप आपण नेहमी करत राहू. आणि
श्री नरसिंहानंद बहुउद्देशीय सांस्कृतिक मंडळ यांच्या संचलित लक्ष्मीनारायण मंदिर, मौजे कुंभार, यत्नाळ रोड, सोलापूर. श्री नरसिंहानंद गझल महाराज यांच्या आशीर्वादाने श्री सिद्धेश्वर स्थापित अडुसष्ट लिंगाचेच नाव आहे.
ते अडुसष्ट लिंगाची द प पदयात्रा काढतो आम्ही. तर दरवर्षी जवळपास आता पंधरा वीस वर्ष झाले या अडुसष्ट म्हणजे निर यात्रा काढतो आपण. तर या दोन वर्ष झाले तर शुभानुमंगल कार्यालयाचे माजी महापौर शोभा बनशेट्टी व श्रीशैल बनशेट्टी यांनी आम्हाला दुपारी भोजनासाठी हे शुभानु शुभानुमंगल कार्यालय आम्हाला उपलब्ध करून देतात, त्यासाठी त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. या दिंडीत साधारणतः महिला एक चारशे लोक, पुरुष एक तीनशे लोक, साधारणतः आठशे लोक असतात. सकाळी साडेसातला मी राम मंदिरपासून निघतो, शेवट मल्लिकार्जुनमध्ये साडेसहा वाजता होतात. तिथून शेवट राम मंदिर साडेसातला आम्ही समाप्त होतो.